महाराष्ट्राचं आपलं न्यूज चॅनल B चोवीस तास रहा सर्वात पुढे.
पाटील निलंग्याच्या साहेबा झालेला आहे. दहा वर्षाच्या काळात काहीच झालेलं नाही. आपण बघतो शेजारचं कर्नाटकमध्ये भालकी मतदारसंघ बघा, शेजारचं या ठिकाणी उदगीर मतदारसंघ बघा, शेजारचं औसा मतदारसंघ बघा. उदगीरला सहा हजार कोटी आणले म्हणतात, अहमदपूरला सात हजार. आणि अतिवृष्टीने एकतरी सोयाबीनचा उतारा कमी आहे. शेतकरीची हालत आपण बघितल्यानंतर काय अवस्था आहे या या लोकांच्या या सरकारमध्ये आपण बघतो. ह्याचा विचार करून नेते राहुल गांधी आणि देशाचे काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय श्री मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी परवाच एक अनाउन्समेंट केले त्यांनी की आमचं सरकार काँग्रेस आल्यानंतर कर्ज माफ शेतकऱ्यांचं करण्यात येईल आणि सोयाबीनला सहा हजार पेक्षा जास्त भाव आपण मिळवून देऊ असं आम्ही दिलेला आहे. आणि मतदार.